मोठ्या प्रमाणात केशर आंबा घेतला जातो थो, तो थोडासा नंतर येत असतो लेट येत असतो या सगळ्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान हे झालेलं आहे आणि वर्षभरातलं ते एक पीक असतं या सुद्धा उन्हाळी म्हणून जे पिकं घेतले असतात रब्बीचे म्हणून जे पिके घेतले असतात आणि मे महिन्यामध्ये निघतात अशी काही पिकं असतात त्याच्यात त्यांचं नुकसान सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि यामध्ये भाजीपाला विशेषतः टमाटो आहे किंवा इतर भाजीपाला आहे यांचं यांचं नुकसान खूप झालेलं आहे आणि त्याचबरोबर कांदा पिकाचं पिक हे सुद्धा नुकसान अपरिमित हा शब्द वापरावा लागेल मला हे नुकसान झालेलं आहे असं आहे की जसं बारामय पीक हे वर्षातून एकदा येतं फळबागांचं तसं ही सगळी पिकं जी असतात त्यांच्या अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांची लागवडी लागवड करण्याकरता म्हणून जो खर्च येत असतो तो खूप मोठा झालेला आहे मजुराचे प्रश्न आहेत इतर काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात खर्च हा एकरी खर्च येत असतो आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी पूर्णपणे अडचणी चालला आहे एकंदर समजा कांदा पीक आपण जर घेतलं तर कांदा पिकाचा शेवटपर्यंत नेण्याकरता साठ हजार रुपयापर्यंत खर्च त्याचा एकरी येत असतो भाजीपालक टमाटो हे सुद्धा त्याच्यावर ज्या निळ्या प्रकारच्या खतं त्याची पेस्टसाइड्स हे सगळे वापर त्याचे रोप रोपांपासून तर त्याची जपवणूक करीत नेणं त्याच्याकरता सुद्धा जो खर्च येतो तो, तो, तो पन्नास हजार रुपयापर्यंत सहज एकरी एकरी एक येत असतो ही परिस्थिती आजची त्या शेतकऱ्यांची आहे म्हणजे फळबागा तर आहेच परंतु ही सगळी पिकं ही सुद्धा खूप मोठा धक्का देऊन गेले आहे साधारणतः मे महिन्यापर्यंत त्यांचं त्याची साधारणतः काढणी असते ते ग्रहित धरून ते सर्व केलं असतं परंतु जो इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला त्याचा परिणाम शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान हे झालं आहे नुकसान हेही झालेलं आहे की घरं पडले पडलेले आहेत गोठे पडलेले आहेत रस्त्यांचं नुकसान सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि ह्या सगळ्या याचा परिणाम पशुधनाचा चारा, चारा हा एक विषय खूप मोठा आहे खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण दुधाच्या उत्पादनामध्ये खूप पुढं गेलो चांगलं काम केलं आहे शेतक्रांती आपण त्याला म्हणतो पण त्या पशुधनाला लागणारा चारा हा सुद्धा ह्या सगळ्या पावसानं त्याचं नुकसान झालेलं आहे तो खाण्यायोग्य राहिला नाही अशी अवस्था आहे पाण्यामध्ये सडतोय ही अवस्था अनेक ठिकाणी झालेली आहे तर ह्या या बाबतीतलं आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीने यापूर्वीसुद्धा एक विषय हा घेतलेला आहे पहिलं तर एक गोष्ट आहे की पंचनामे काय करणार तुम्ही नेमके पंचनामे कसे करणार पंचनामे कधी करणार मदतीच्या घोषणा आणि बातम्या तसा तुम्ही देता परंतु एक्च्युअल जे फील्डमध्ये जो अधिकारी वर्ग प्रशासन दिसलं पाहिजे ते दुर्दैवानं प्रशासन अजिबात खाली नाही खाली प्रशासन फिरतंय असं पाहतंय काही असं काही अद्याप दिसलेलं नाही प्रत्येक आता जिल्ह्याला पालकमंत्री असतो त्याने या संकटाच्या काळात गेलं पाहिजे त्या जिल्ह्यात फिरलं पाहिजे परिस्थिती आढावा घेतला पाहिजे शेतकऱ्याला आणि नागरिकांना सुद्धा ज्यांची घरं पडली ही सगळ्यांना दिलासा दिला, दिला पाहिजे कुठ काही ठिकाणी तर पालकमंत्रीच नाही त्यामुळे तिथं काय करणार हे माहीत नाही परंतु बाकीसुद्धा कुठं पालकमंत्री फिरतायत दिलासा देतायत हे चित्र बिलकुलपणे दिसत नाही ही वस्तुस्थिती आज आहे तुम्ही नेमकं काय करणार कशी मदत करणार असं आहे की आता खरं हंगाम जो वर्षाचा सुरू होतो मान्सून आल्यानंतर हा शेतीचा हंगाम सुरू होतो तो खरीपाच्या रूपानं आज त्याचं त्या शेतकऱ्याचं पूर्णपणे आजच तो मोडून गेले त्याचं उन्हाळी काय होतं ते सगळं संपलंय त्याला उभं करायचं असतं ते विक्रीनंतर तो खरीप उभा करत असतो त्या खरीपाची अवस्था काय राहणार तुम्ही त्यांना प्रथम काही मदत द्यावा लागणार आहे त्यांच्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात त्या खूप कमी असतात या मदतीच्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात खूप कमी असतात ते देऊन तर काही तुटपुंज देऊन काही होणार नाही आणि म्हणून आग्रह आपण आम्ही धरलेला आहे प्रदेश काँग्रेसने आग्रह धरला आहे की तुम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसगट द्या तुम्ही तर खाली पंचनामे करायला जाल तर तुम्हाला असं दिसेल की सगळेच पीक गेलेलेत तुम्हाला हे बघ पंचनामे उभंच पीक असेल असं नाही शेतात जर ते त्याची कहाणी करून त्याला सोंगनी म्हणतात हार्वेस्टिंग म्हणा भारत ते करून जर पसरलेलं असल आणि ते सटलं असल तर त्याला काय म्हणणार तुम्ही दुसरं असं काढलं पीक कांदे काढले आणि ते साठवलेले त्याच्यात जर पाणी घुसलं कांदे सगळे त्याच्या त्याच्यात म्हणजे त्या पाण्यात येत काय म्हणणार तुम्ही तुम्ही पीक काढून नेलं म्हणणार म्हणजे शेतात उभं असेल तर देऊ हे हे काय असं बरोबर नाही अॅक्च्युअल नुकसान काय झालं हे पाहिलं पाहिजे त्या पद्धतीनं त्याच्यावर के कारवाई केली पाहिजे मग तिला भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे कर्ज कर्जमाफीचा शब्द आहे त्यांचा जाहीरपणे शब्द दिलेले आहेत असं असतं कर्जमाफी करणं ही तर काळाची गरज आहे शेतकऱ्याला कधी ज्या ज्या वेळेस शेती धंदा हा काय परवडणारा धंदा राहिला अशी परिस्थिती नाही अनेक पिका असे जुगारीसारखे असतात भागलं तर भागलं नाही तर भागत नाही दोन चार वर्षात शेतकऱ्याच्या पाठीशी मदत आपण कर्जमाफीच्या रूपानं त्याच्या पाठीशी उभं राहण्याची पद्धत आपली आहे मदत करण्याची पद्धत आहे तुम्ही कर्जमाफी करत नाही मदतीच्या बाबतीत निव्वळ भा भाषणं आणि घोषणा चाललेल्या ह्या दिसत आहेत विम्याच्या बाबतीत सुद्धा एक रुपया विमा नंतर त्याचं थांबवलाही आता विम्याच्या बाबतीत सुद्धा आता आता जर पीक त्यांनी पेरले त्याचं नुकसान झालेलं आहे तुम्ही जर म्हटलं की आता नाही आम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पंचनामा करू त्या पिकाचा कसं व्हायला शक्य आहे म्हणजे जे काही निकष होते ज्यावेळेस पिकाचं नुकसान होईल त्यावेळेस त्याला ती मदत केली पाहिजे ते सोडून तुम्ही जर म्हणणार असाल पंचनामे आम्ही शेती त्याच्या पद्धत असते विम्याच्या बाबतीत साधारण क्रॉप कटिंग असतं त्याचं साधारण काढलं तर किती उत्पादन असं प्रत्येक काही राहिलंच नाही आणि ते जर पहिल्या स्टेजमध्येच मोडलं असेल तर तुम्ही काय आता वाट पाहणार त्यांची हळबागांचं काय करणार तुम्ही त्यांच्या पीक विम्याचं काय करणार तुम्ही काही ना काही दिलासा तातडीनं हा शेतकऱ्याला देणं अत्यंत आवश्यक आहे संपूर्ण महाराष्ट्र अडचणीत आहे संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी अडचणीत आहेत एवढंच नागरिक आपापच अडचणी येतात भाजीपाल्याचे बाजार हे सगळे तुमचे बदललेले दिसले असतील कारण खाली जर पूर्ण नुकसान झाल्यानंतर खूप अडचणी ह्या निर्माण झाल्या म्हणून पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आता काही जे धोरण ठरवलं जातंय त्या बाबतीत लवकर काहीतरी त्यांना आता पूर्वी एक काळ होता की त्या बाबतीत पीक अडचणी हो होत्या मधल्या काळात आपण काही बदल केले पुन्हा आता ते पाठीमाग गेलेले दिसते तीन हेक्टरचा निर्णय घेतला होता का करता तो पुन्हा दोन हेक्टरवर आणलेला आहे म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला मदत करण्याकरता उभे राहणार की नाही हा प्रश्न खरा या महाराष्ट्र शासनाला आहे सरकारला आहे आणि भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे नाहीतर शेतकऱ्यामध्ये प्रचंड असंतोष हा निर्माण झालेला आहे ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो निश्चितपणे सरकारला भोगावा लागेल हे सुद्धा मला या निमित्तानं वाटतं की शेवटी शेतकरी हा सगळ्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे महत्वाचा घटक आपल्या महाराष्ट्राचा आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यांनी पाठीशी उभं राहिलं पाहिजे हे मी या निमित्तानं सांगण्याकरता आपल्याला सांगण्याकरता आलेलो आहे कृषी मंत्र्यांकडनं सातत्याने वेगवेगळी विधानं जी आहेत ती चर्चेत येतात खरंतर पंचनामा करायचा आहे का घसार आहे कृषी खात्या अशी वेगवेगळी विधानं त्यांच्याकडनं होतात सन्मान्य कृषी मंत्री आमचे शेजारी आहेत आणि त्यांचा स्वभाव तो आहे त्याची सवय आम्हाला आहे परंतु महाराष्ट्राने सुद्धा तेच तसंच ऐकलं पाहिजे अशी अपेक्षा करता येत नाही महाराष्ट्राच्या जनतेनं तसं ऐकलं पाहिजे अशी अपेक्षा करता येत नाही महाराष्ट्र शेतकऱ्यांनी तेच ऐकलं पाहिजे असे अपेक्षा करता येत नाही माझं मत असं आहे की थोडं संवेदनशील असलं पाहिजे सत्तेवर आपण गेलेलो आपण पालक आहोत आपल्यावर जबाबदारी आणि याच्यामध्ये ज्यावेळेस संकट असतं त्यावेळेस माणसाला दिलासा देण्याची गरज असते त्यांच्या त्यांच्या मनाला उलट तुम्ही जर दुखवीत असाल तर ते योग्य नसतं ही वस्तुस्थिती आहे ओसडगावची पाटील की समजा खरं म्हणजे मी सगळ्यात जास्त काळ कृषी मंत्री राहिलो मी परंतु ती पाटील की मनापासून आम्ही केली होती पवार साहेब सुद्धा केंद्रामध्ये कृषी मंत्री होते असं आहे की, की यामध्ये काम करण्याची जी संधी आहे ती फार मोठी आहे अलीकडच्या कालखंडामध्ये कदाचित खाते कोणत्या ओसाडगावचे आणि कोणते बाग आहेत हे ठरलं असेल मला माहित नाही त्यांनाच विचारावं लागेल की कोणते बाग आहेत कोणते गाव ओसाड आहेत हे तुम्ही भेटले म्हणजे त्यांना विचारून घ्या म्हणजे आम्हाला समजवलं या सगळ्या गोष्टी शेती विचारतो पूर्व पूर्व कोकणात पण आहे तुमच्या महाविकास आघाडी सरकार असताना त्यांना पुढच प्रॉपर दिलं गरज अजूनही धान उत्पादक शेतकऱ्यांना खरं म्हणजे त्यांच्याकडे जास्त खूप लक्ष दिलं पाहिजे कारण एका पिकावर ती अर्थव्यवस्था असते म्हणजे पूर्व विदर्भ असेल कोकण असेल जिथं खाचरं आहे आणि भाताचं पीक ते घेतात तिथे एका एक पीक घ्यायचं आणि वर्ष काढायचं त्याच्यात म्हणजे किती कठीण जीवन असतं हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून अशा अशा शेतकऱ्या ज्यावेळेस अडचणीत असतो किंवा त्याला पुरेसं मिळत नाही त्याचं उत्पन्न जे असतं त्याच्यातून ते कुटुंब चालेल अशी परिस्थिती नसते ते रोजगाराची सुद्धा संधी फार नसते अशा वेळेस त्याच्या पाठीशी उभारण्याकरता आम्ही कायमच महाविकास आघाडी असेल किंवा काँग्रेस म्हणून आम्ही पूर्वी असू आम्ही कायम विचार त्यांचा केला होता आणि त्यांना बोनस म्हणून मदत कायम केलेली आहे ही वस्तुस्थिती आहे आणि ती मदत केलीच पाहिजे एका पिकावर अर्थव्यवस्था आहे तेच पीक जर गेलं तर वर्षभर करायचं काय हाच ज्यांना प्रश्न पडतो त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आधी सुद्धा बोलले होते वक्तव्य करताय त्यांचे राजीनामा किंवा त्यांना त्यांच्या फ्लॅटच्या आता मी त्यांच्या बाबतीत एकच सांगितलं की त्यांनी संवेदनशील राहिलं पाहिजे असं आहे की आपण बोलतो त्याचे किती दुष्परिणाम होतात याचा याचा विचार केला पाहिजे आणि ते अत्यंत संवेदनशीलपणे त्यांनी प्रत्येक शब्द बोलला पाहिजे त्यांचा स्वभाव तो आहे मी म्हटलं का आम्हाला स्वभावाची माहिती परंतु महाराष्ट्राने तेच ऐकावं असं नाही म्हणताय महाराष्ट्राला सवय नाही करून देता यायची तुम्हाला महाराष्ट्र त्यांना त्यांना दुरुस्त सर मागच्या कॅबिनेटमध्ये चर्चा झाली की कोणत्या निकषाने शेतकऱ्यांना मदत द्यायची तर एनडीआरएफ आणि एसडीआरएफ एनडीएफ ची जी मदत आहे ती दोन इंटरपर्यंत मिळते आणि एसडीआरएफ ची तीन इंटरपर्यंत तर एनडीआरएफ च्या निकषानुसार मदत द्यायचा निर्णय झाला आणि ती मदतही अगदी अठराशे अठरा हजार रुपये सिंचन जी उदिताखाली असेल ती आणि आठ हजार एक मी आपल्याला सांगेल की स्टेटचं आणि केंद्राचं हे काही असलं शेतकऱ्याला काही घेणं तुमचं स्टेटचं का केंद्राचं तो काय विचारित त्याच्यावर जे चार पैसे त्याला मदत आहे त्याच्यावर काय तुम्ही लिहिलेलं नाही का स्टेटना पाठवलं केंद्राने पाठवलं ही शेवटी त्याला मदत पाहिजे आणि ती पुरेशी पाहिजे तुमचे ज्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात ना म्हणजे एनडीआरएफच्या किंवा या स्टँडिंग ऑर्डर या म्हणजे कमीत कमी, -कमी इतके करा असं त्याचा अर्थ असतो याचा अर्थ तितकी कमी करा असा नसतो त्याला उभं मी मी आपल्याला सांगितलं साधं साधं पीक जे आहे साधा कांदा निस्ती निस्ती लागवड करण्याकरता सुद्धा वीस पंचवीस निस्ती लागवड नंतर जोपासना वेगळीच वीस पंचवीस हजार रुपये तर एका एकराला एक सहज खर्च येतो मग असं जर असत तर तुमच्या तुमची मदतच असती नुकसान भरपाई ते काही ते देत नाही मग मदतच असती तर ती तरी भरीव दिली पाहिजे का पुन्हा त्याचं जीवन उभं राहील त्याचं पीक उभं राहील इतकी मदत त्यांनी केली पाहिजे त्या स्टँडिंग ऑर्डरचा काही चर्चा करू नये पुरेशी मदत ही मिळाली पाहिजे एवढंच मी म्हणतोय

त्यांचा निर्णय होत नाही का होत नाही काय मला माहित नाही रायगडचा निर्णय झाला का नाही हे मला माहित नाही परंतु निर्णय होत नाही म्हणून असं समर्थन करणे योग्य नाही खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी या निर्णय केला पाहिजे आणि त्यांच्यावर जबाबदारी त्या जिल्ह्याची टाकली पाहिजे राजकीय प्रश्न आहे आमदार एनएल सत्यजी तामे यांनी वक्तव्य केलं त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी एका तासामध्ये राहुल गांधींची दाखवावी खरं आहे का सत्यजित तांबे बोलले हे खरं आहे ते आता एम एल सी आमदार ते मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलायचं वाटतात एक तर वा, आपल्या जीवनामध्ये ज्याचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवलं पाहिजे नका बोलू तुम्ही तर लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे बालिश बोलणं आहे थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील आता हे मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं कान टोचायचे जे आहे नाही आहे काही काही गोष्टी मांडायला हरकत नाही समजा तुम्ही मांडू शकता तुम्ही आता स्वतंत्र आहे तुम्ही झाल्या आता तुमच्या युवक काँग्रेसच्या पुढचं वय गेलं मांडणी करायला हरकत नाही का सांग परंतु काही कोणतं मांडावान कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं मी राहुल गांधीवरती अशा पद्धतीचे म्हणून मी म्हटलं जीवनामध्ये कदाच काही बदल जीवनात होतातही परंतु म्हणून कुणी ज्यांना आपल्या जीवनामध्ये काहीतरी योगदान दिलेलं आहे त्याचे ऋण माणसाने लक्षात ठेवले पाहिजे मानले पाहिजे नाही बाहेर बोललं तरी अंतकरणात खोलवर ठेवले पाहिजे राहुल गांधी ज्यांच्या भेटले होते सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे याच्या वाक्यात सगळंच आलं नाही आत्मचिंतन करण्याची गरज तिथे आता त्यांनी स्वतःच आत्मचिंतन करण्याची जास्त गरज आहे मन की बातचा मन की बात करण्याचा काही सूर आहे नाही काय अजून अजून खूप शिकावं लागेल एवढंच मी सांगितलं ते पुरेस बोललो मी नाही आता असं एक तसं तर खरं सांगतो तुम्हाला सरसगटच मदत करण्याची आवश्यकता आहे सरसगट मदत झाली पाहिजे असं मी म्हणेल परंतु यांनी तर तीन हेक्टरहून दोन हेक्टर परत परत पाठीमाग आलेले तुम्ही खरं म्हणजे तुम्ही सगळेजण मुंबई परिसरात असतात बरेच जण ग्रामीण याच्यातून आलेले पण शेतकऱ्याची काय अवस्था आहे आज खरं तिथं जाऊन पाहण्याची इतकी वाईट अवस्थेतून जातोय शेतकरी छोटा शेतकरी त्याच्यावर त्याचं वर्ष असतं कर्ज गाठलेलं असतं ते मोडून गेले सगळं कर्ज भरायचं कसं तीस जूनला परत आता बँकांचं शेवट म्हणजे एकतीस मार्च असतं तीस जून पर्यंत काही कर्ज फार मोठ्या अडचणीतून तो जातोय त्याच्या पाठीशी भक्कम उभं राहायचं असेल तर कर्जमाफी दिलेल्या तुमच्या शब्दाप्रमाणे कर्ज माफी पाहिजे केली पाहिजे आणि मदतही केली पाहिजे राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र नाही माझी माझे काल आम्ही बरोबर होतो पण वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटने एक करार करता येत ते नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या बाबतीतली ऊसाचे आपण उत्पादन वाढवू शकतो खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे आणि त्या मान्य प्रतापराव पवारांनी त्यांच्या संस्थेनं तर तिच्याशी आम्हाला करार जो करायचा त्या बाबतीतली चर्चा करता आम्ही सगळे एकत्र होतो म्हणून मी भेट वेगळी नाही घेतली मिटिंगमध्ये मी होतो आणि मी कधीही भेटू शकतो आमच्या आघाडी आहे त्यामुळं एकत्र येण्याच्या बाबतीत ते सगळे जण तुमच्या कायम असतं त्यांना विचारा ना <laughs> राणीच्या वागेमधले जे पेंटिंग आहेत त्यांची नावं मराठीत करण्यासाठीचा प्रयत्न भाजपाकडनं केला जातो कारण गेल्या काही दिवसांमध्ये या नावांवरच्या बाबतीत त्यांनी आक्षेप नोंदवला होता आज त्यासाठीच आंदोलन करण्यात आलंय पेंटिंगची नावं मराठीत हवीत म्हणून हा आग्रह आपल्या देशाकडं फार आणि लोकांकडं फार महत्वाचे प्रश्न आहे फार मोठे मोठे प्रश्न आहे रोजगाराचं काय करणार महागाई प्रचंड वाढली आहे तुम्हाला कदाचित वाटेल की एक लाख रुपये तोळा सोनं झालं म्हणजे फार अर्थव्यवस्था बदलली असं नाही आहे अर्थव्यवस्था खाली चाललेली आहे तुम्ही चौथ्या क्रमांकाला गेले खरं नाही ते दरडोई उत्पन्न तुमचं जपानचा किती फरक आहे हे हे किती प्रश्न आहे आपल्यापुढं शेतीचे प्रश्न आहे रोजगाराचे प्रश्न आहे ग्राम शहराचे प्रश्न आहे पाणी तुमचं आहे आता पेंग नाव ठेवण्याच्या बाबतीत कदाचित चॅनल मात्र जास्त चालू नका याच्यात बाकी विषयावर आहे

आणि काही गोष्टी ज्या असतात आताच्या का आता, आता कालखंडामध्ये मी पाहतोय की लग्न प्रचंड खर्च चाललेला आहे मी तर निवळ मराठा समाज म्हणत नाही करा मी म्हणतो सगळ्या समाजानं विशेषतः बहुजन समाजानं बहुजन समाज म्हणजे व्यापारी माणसं पन्नास लोकांचं वराट नेतो आणि <laughs> आमचं पाच हजाराचं असतं आम्ही कर्ज काढून सोहळे करतोय ही वस्तुस्थिती आहे खरं सांगतो तुम्हाला आणि त्यामुळे निव्वळ मराठा समाज सा, असं नाही आपले सगळे बहुजन समाजानं याच्या बाबतीत गंभीर झालं पाहिजे आणि काही बदल आपल्या जीवनामध्ये काळाच्या ओघात केले पाहिजे आणि त्यांनी सुद्धा काही नगरमध्ये सुद्धा खूप चांगले निर्णय माझा अत्यंत समर्थन आहे त्यांनी जे विषय मांडले त्याचा मी अत्यंत पूर्णपणे समर्थक आहे त्या विषयाचा आणि ते, ते सगळ्या समाजाकरता झालं पाहिजे अशी अपेक्षा माझी आहे

महिलांचं त्याच्यामध्ये खूप त्रास महिलांना आहे ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना जर गरोदरास्थांनी ऊस तोडावं लागत असेल किंवा त्यांना जर गर्भाशयाची पिशवी काढून ठेवावं लागत असेल तर आपल्याला आपल्याला सगळ्यांना ती लाजीबानी गोष्ट असं मी मानतो म्हणजे त्याच्या त्या बाबतीतले अनेक निर्णय आम्ही सुद्धा केले होते शेवटी आता मुलांच्या शिक्षणाची काळजी घेतण्याच्या बाबतीतल्या घोषेस हे निर्णय आम्ही महाविकास आघाडी म्हणून केले होते त्याची नंतर अंमलबजावणी काय झाली हे काय आम्हाला समजायला तयार नाही त्यांना कुठेतरी याबाबतीतल्या योजना केली पाहिजे गरोदर महिलेला कधी ऊस तोडीला जावा असं अपेक्षा अजिबात नाही केली पाहिजे किंवा गर्भाशयाची पिशवी काढायची वेळ तिला नाही आली पाहिजे ही जबाबदारी शेवटी त्या कुटुंबाची जरी म्हणत असलो आपण तरी ती शासनाची समाजाची जबाबदारी

<laughs> ते दाखवा ना ते का दाखवत ते तुम्ही भरतबाग जरा पॉलका घडी एक जे मनात आलं दो तर बोलतो आधीच होऊन जातो आहे मात्र महाविकास आघाडी नाही आमचं महाविकास आघाडी म्हणून जे आहे ते माननीय पवार साहेब उद्धवजी आम्ही निश्चितपणे बसू कशा पद्धतीने पुढे जायचं याच्यापैकी चर्चा आम्ही करू लवकर ती चर्चा आम्ही करू त्याच्यामध्ये पुढाकार वाटलंच तर काँग्रेस पक्ष सुद्धा घेईल स्वतः माननीय आमचे अध्यक्ष महोदय उद्धवजींना मध्यंतरी भेटले माननीय पवार साहेबांना भेटलेले आहेत शेवटी समविचार्यांनी बरोबर राहिलं पाहिजे एकत्र राहून जनतेने वाचवायची असेल तर काळजी घेतली पाहिजे आणि आमच्या पाठीशी राहिला पाहिजे अशी अपेक्षा आमची आहे आणि म्हणून आम्ही शेवट्याचा प्रश्न निल्ह्यामध्ये हिंदुत्व तयार होताना पाहायला मिळतात सातत्यानं मजारीचं आंदोलन राहिल्यानंतर विविध ठिकाणी होताना पाहायला मिळतात अनधिकृत बांधकाम हटवा राजकारण दोन पद्धतीनं करता येतं एकतर खूप काम करायचं लोकांचे प्रश्न सोडवायचे त्यांच्या दिलासा निर्माण करायचा त्यांच्या विकासाकरता काम करायचं पण ते काम कठीण आहे त्यापेक्षा असं धर्माचं नाव घेऊन केलं तर आपाप मतं पडतात अशी भावना आता झाल्यामुळं हे असे नेते तयार होत आहेत सध्या इस इस ने भी नहीं, की, भी में चल नहीं ये तो बारिश इतनी हुई है बारिश है और कभी हुई नहीं मुझे मालूम नहीं हिस्ट्री कभी कब हुआ था ऐसे ऐसी अभी कभी नहीं हुई थी इतनी बारिश हुई है तो इस बार किसानों की मदद करने की तो जरूरत उनके लिए मदद डिक्लेयर करना चाहिए और उसका इम्प्लीमेंटेशन करना चाहिए लेकिन गवर्नमेंट उसके बारे में कुछ कर नहीं रहा तो सिर्फ वो कुछ ना कुछ बातें करते हैं भाषण करते हैं लेकिन होता कुछ नहीं ऐसी स्थिति है उनकी मदद का जो नाम है उसमें तीन हेक्टर का है तो वो भी वो दो हेक्टर पर पीछे गए हैं। और वो स्टैंडिंग ऑर्डर के मुताबिक वो मदद करने को तैयार है इसका यह नहीं चलेगा क्योंकि लोगों का नुकसान और किसानों का नुकसान बहुत ज्यादा हुआ है फिर दो एकड़ पर गए ये ये ठीक नहीं है हाँ बहुत सारा शीत युद्ध तो चल रहा है यार आपने देखना चाहिए आप उसमें भाग लेंगे तो जरा शांतता हो जाएगी <laughs> एक विषय है अंखी पाउस इतका ज्यादा की त्याचा परिणाम रस्ते पूर्णपणे शेवार वाहतुकीचे गावाचे रस्ते खराब झालेले आहेत गाळे पूर्णपणे अशी अवस्था आज आहे एवढंच नाही तर मोठ्या प्रमाणावर आपण जी जनावर म्हणजे गाया हे सगळे जे असतील पशुधन ज्याला म्हणू शब्द वापरू आपण पशुधन जे असतं त्या पशुधनाचे गोठे याच्यात सुद्धा पाणी झालं अडचणी झाल्या अशा वेळेस जो मुरुम म्हणतात म्हणजे कच्चा खडक जो असतो त्याला मुरूम म्हणतात तो मुरूम टाकण्याच्या करता म्हणून काही शेतकरी किंवा नागरिक पुढे येतात त्यावेळेस त्यांच्या त्या गाड्या पकडल्या जातात आणि त्यांना दंड केला जातो दीड दीड लाखाचा दंड एक ट्रेलर पकडल्यानंतर दीड लाख दंड मी आपल्या माननीय महसूल मंत्र्यांना एक पत्र दिलं की जर रस्त्यावर टाकीच असतील सार्वजनिक जागे मुरूम टाकीत असतील गोठ्यामध्ये मुरूम टाकीत असतील अंगणामध्ये मुरूम टाकीत असतील धंदा करीत नसतील धंदा करायला निघाले तुम्ही तर जरूर त्याला तुम्ही शिक्षा करा त्याला पेनल्टी लावा आमचं काही म्हणणं परंतु लोक किंवा अशा ठिकाणी जर त्या मुरमाचा उपयोग करणार असतील तर त्याला मुक्तता दिली पाहिजे त्याला सांगितलं घ्या वापरा काय बिघडत नाही मी महसूल मंत्री राहिले आम्ही आम्ही ज्या ज्यावेळेस अशी गरज लागत होती त्यावेळेस सांगत असायचो का तुम्ही ते वापरा आमची काही अडचण नाही आता मात्र दंड करण्याचा आणि त्याच्यातून भ्रष्टाचार काही धंदे सुरू केले म्हणतो दोन खनिज मुरुमाचे आणि त्याच्यातून भ्रष्टाचाराचं सुद्धा काम सगळ्या महाराष्ट्रात आता सुरू आहे आणि काही विशिष्ट पक्षाचे लोक त्याकरता काम करत आहेत हा तसा म्हटलं तर लोकांच्या जीवाभावाचा महत्वाचा प्रश्न आहे कारण रस्तेच राहिलं नाही सगळं पाणी झालंय गाळ झालाय एक साधी गोष्ट त्यांचं ते टाकणार आहे सरकारनं टाकलं पाहिजे सरकारने स्वतः लोक टाकतात पण त्यांना अडचणी निर्माण केल्या जातात मुझे समझ भी नहीं सरकार ने मदद नहीं ऐसा तो नहीं। नहीं, है कि इसमें मानसून पूर्व की तैयारी मानसून की तैयारी करते हैं मानसून का जो सीजन होता है खरीफ हंगाम तो उसमें बहुत सारी बातें होती है पहला मेरे मैं एग्रीकल्चर मिनिस्टर तक ऐसी स्थिति थी कि हम खुद चीफ मिनिस्टर के साथ हम रीजनल प्लेस में जाते थे नागपुर अमरावती पुना नासिक मुंबई के इसमें और वहां मीटिंग लेते थे सबके साथ और पूरी तैयारी खरीफ की करते थे अभी आ, मैं एग्रीकल्चर मिनिस्टर नहीं रहा उसके बाद जो बंद हुआ तो अभी तक शुरू नहीं हुई तो ये तो करनी चाहिए कि मानसून की तैयारी के लिए जो जो करना चाहिए वो सरकार ने करना चाहिए लोगों का सुनना चाहिए लोक प्रतिनिधियों का सुनना चाहिए जब नीचे सीएम खुद जाते हैं और बात करते हैं सबके साथ तो बहुत सारे पॉइंट्स मिलते हैं कि जिस पर इम्प्लीमेंटेशन होता है और जब वहाँ सीएम बोलते कि हम ये करेंगे तो वो आश्वासन ऐसा होता है कि प्रशासन भी सुनता है और उसमें अमल बजानी निश्चित होती है लेकिन अभी जाते हैं नहीं तो क्या सुनेंगे तो तो की की ये जिम्मेदारी आखिर सब जिम्मेदारी तो होती है मुख्यमंत्री की होती है उन्होंने डिसीजन देना होता है ओके थैंक यू Sånn.